Welcome student, आपण बघत आहोत इयत्ता पाचवीचा विषय इतिहास. धडा चाललाय आपला सहावा, अश्मयुग, दगडाची हत्यारे. आता प्रथम आपण बघूया अश्मयुगाच्या काळाचे तीन खंड कोणते कोणते पडतात? पुराश्मयुग, मध्याश्मयुग आणि नवाश्मयुग. त्या अगोदर आपण आता पुराश्मयुगची माहिती बघूया. पुराश्मयुगमधले जे मानव होता त्याला शिकारीचे म माहीत नव्हते. शिकार कशी करायची, आपलं अन्न कसं मिळवायचं. मग तो काय खात होता? कंदमुळे आणि प्राण्यांचे कच्चे मांस. हाताने मांस सोलणे अवघड आहे हे कळल्यावर त्याने दगडापासून हत्यारे तयार करण्यास सुरुवात केली. स्क्रीनवर दिसत आहे आपल्याला कसे काय त्यांनी दगडाचे हत्यारे बनवली. एक मोठा गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके तो काढायचा आणि जे तो तंत्र किंवा जे त्याने हत्यार बनवले त्याला काय म्हणत होते? आघात तंत्र. म्हणजे एक गोटा दुसऱ्या गोट्यावर आपटून दगडाचे छिलके काढणे, ते गोट्याला तो आघात तंत्र असे म्हणत. आघात तंत्राचा वापर करून पूर्वाश्मयुगातील कुशल मानव आणि ताटकण्याच्या मानवाने हत्यारे बनवली. त्या हत्याराचा केवळ एकच बाजूला धार असल्यामुळे ही हत्यारे ओबडधोबड होती. स्क्रीनवर दिसते तुम्हाला आकृतीमध्ये. कुशल मानवाने तयार केलेल्या हत्याराचा उपयोग केवळ कठीण क कवचाची फळे किंवा हाडे फोडण्यासाठीच होत होता. दगडाची हत्यारे बनवताना त्या दगडाचे धारदार काय निघत होते? छिलके निघत होते. या छिलक्याचाच उपयोग कुशल मानव कातड्याला चिकटलेले मांस काढण्यासाठी किंवा इतर अन्नपदार्थाचे तुकडे करण्यासाठी करीत होता. आता आपल्याला कोणकोणती हत्यारे लागतात, मग त्यानुसार त्यांनी दगडाची वेगवेगळी हत्यारे बनवलेली आहेत. दिसते ना तुम्हाला आकृतीमध्ये, स्क्रीनवर कशा कशा प्रकारची. कुशल मानवाला शिकारीचे तंत्र पूर्णपणे अवगत झालेले नव्हते. म्हणजे शिकार कशी करायची हे त्यांना काहीच माहीत नव्हतं. कुशल मानवाच्या तोड हत्यारापेक्षा ताट कण्याच्या मानवाने बनवलेली हातकुऱ्हाड आणि फरशी जास्त प्रमाणबद्ध होती, म्हणजे सोयीस्कर होती. आपल्याला कोणकोणत्या हत्यारांची आवश्यकता आहे याचा आधी तो विचार करू लागला. ताटकण्याच्या मानवाने वेगवेगळी हत्यारे बनवली. स्क्रीनवर दिसते तुम्हाला बाणासारखं हत्यार, कुऱ्हाडीसारखं हत्यार. म्हणजे त्यांना कशाचंच माहीत नव्हतं की हत्यारे कशी बनवायची, काय करायची. मग त्यांना आता शिकार केली एका प्राण्याची, मग त्या प्राण्याचं आपण कातडं कसं घ्यायचं, म्हणून त्यांनी ते दगडापासून वेगवेगळे जसं आपल्याला उपयोग होईल तसं हत्यारे बनवत गेले. दगडी हत्यारे बनवताना त्याचे काय व्हायचे? छोटे छोटे छिलके व्हायचे. ते छिलके काढण्यासाठी त्याने सांबर शिंगासारख्या वस्तूचा घन वापरला. दिसतंय ना तुम्हाला स्क्रीनवर आकृतीमध्ये, अशा प्रकारचा घन त्याने वापरला.
त्यापासून त्याने खरवड्या, तासण्या बनवल्या. स्क्रीनवर दिसतंय तुम्हाला. घन वापरून त्यांनी वेगवेगळ्या प्रकारच्या खरवड्या म्हणजे मांस खरवडण्यासाठी, तसेच वेगवेगळ्या मांसांचे तुकडे करण्यासाठी तासण्या वगैरे बनवल्या. आणि तो हरिण, ससा यासारख्या प्राण्यांचे काय करू लागला? शिकार करू लागला आणि आपली उपजीविका करू लागला. म्हणजे अश्मयुगातील मानवाला शिकारीचे पूर्ण तंत्र माहीत नव्हते. मग आपली उपजीविका कशी करायची, म्हणून जसं जमल तसं ते दगडाचे हत्यारे बनवत आणि आपली पोट उपजीविका करत असत. आज आपण धडा इथपर्यंतच पाहूया. उर्वरित पुढच्या लेक्चरमध्ये. तुम्ही व्हिडिओमध्ये दिलेली सर्व माहिती लिहायची आहे आणि धडासुद्धा वाचायचा आहे. Thank you.